Update India T V, हर खबर सच्चाई.
आदिवासी विद्यार्थ्यांवर अत्याचार खपवुन घेणार नाही राजे अम्ब्रीशराव महाराज. अहेरी येथील एकलव्य मॉडेल निवासी शाळेत मुलांच्या वसतिगृहाचे अधीक्षक ईश्वर शेळके यांनी कोवळ्या निष्पाप विद्यार्थ्यांना अमानुषपणे मारहाण केली याची माहिती मिळताच माजी पालकमंत्री राजे अम्ब्रीशराव महाराज एकलव्य शाळेत धडकले. मारहाणीला बळी पडलेल्या विद्यार्थ्यांची भेट घेऊन आपबीती ऐकली. राजे साहेबांना बघून विद्यार्थ्यांना हिंमत आली व एक एक म्हणता बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यांच्यावर झालेल्या अत्याचाराबद्दल वाचा फोडली. हळूहळू अधीक्षक शेवाळे यांचे बरेच कारनामे उघडकीस आले. मुलांकडून मालिश करून घेणे, स्वतःचे कपडे मुलांना धुण्यास सांगणे, रात्री अपरात्री विद्यार्थ्यांना बेदम मारणे अथवा अशक्यप्राय परिश्रम करण्याची शिक्षा देणे असे कित्येक प्रकार बाहेर पडले. राजे साहेबांनी आस्थेने मुलांशी संवाद साधून हिंमत दिली. असले अमानुष प्रकार पुन्हा घडू नये असे प्राचार्यांना खडसावून सांगितले. मी ही शाळा विद्यार्थी घडवते. चांगले अधिकारी, खेळाडू माझ्या समाजातून निर्माण व्हावे यासाठी मी इंग्रजी माध्यमाची केंद्रीय पाठ्यक्रमासाठी शाळा आणली. इथे मागील काही काळापासून अनेक गंभीर तक्रारी येत असल्याचे बोलले. त्यासोबतच शाळा भोजन कक्षाची पाहणी केली. मुलींच्या वसतिगृहाला भेट देऊन विद्यार्थिनींशी संवाद साधला व त्यांच्यासुद्धा समस्या जाणून घेतल्या. संवादात मुलींनी समस्यांचा पाढा वाचला तेव्हा वरिष्ठांशी संपर्क साधून लवकरात लवकर समस्या निकाली लावण्याची हमी दिली. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अहेरीचे प्रकल्प अधिकारी श्री कुणाल जैन यांची भेट घेऊन अधीक्षक शेवाळे सर्वप्रथम तात्काळ बडतर्फ करून त्यास कठोर सजा देण्याची मागणी करण्यात आली. एकलव्य शाळेत मुलांनी सांगितलेल्या समस्या सोडवून देण्याची मागणी केली. गरज पडल्यास शासनाकडून मदत मिळण्यासाठी माझे देखील सहकार्य राहील असेही त्यांनी आश्वासित केले. गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी राजमोगली यम दुर्गम.